जय.
राजा रामचंद्र
चंद्र भगवान की जय.
पवनसुत हनुमान महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
की जय.
जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पते शिव हर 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 महादेव.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुयाम नमो नमः. ऐसे बोलता हनुमंत, संतोषला श्री रघुनाथ, स्वानंद सुखे डुलत, पाठी थापटित कपीची.
राजा रामचंद्र भगवान की जय. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसवेद्यात्मरूपा. देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. असो सकल श्रोते मायबापांच्या चरणारविंदी व अथवा माझ्या सासूबाईंच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन सेवेला प्रारंभ. अशा प्रकारे असणारे म्हणले कथेचा तिसरा अध्याय सुरुवात झालेली आहे आणि गोड कथेला सुरुवात झालेली आहे. म्हणून मारुतीरायांनी श्री रामचंद्र प्रभूचं सांत्वन केल्याच्या नंतर श्री रामचंद्र प्रभू खूप समाधान पावले म्हणतात आणि त्यांना असं आश्वासन मिळालं की आता काहीही झालं तरीही हनुमंत माझ्या भावाला उठविलं, असं त्यांना समाधान झालं म्हणतात.
सव्याची बोले रघुराजा, सवी गौटी पणात्मजा, शीघ्र करून यावे काजा, बंधुराजा उठवावी.
आणि राजा रामचंद्र प्रभूने हनुमंतरायाला बोलायला सुरुवात केलेली आहे. म्हणतात, हे हनुमंता, आता तू वेळ लावू नको म्हणले, रात्रीचा समय आहे आणि सूर्योदयाच्या आत आपल्याला हे काम करायचं आहे. तू लवकरात लवकर आता तुझ्या कार्यासाठी सावध हो. अशा प्रकारचे राजा रामचंद्र प्रभू मारुतीरायाला बोलू लागले.
स्वस्थ असो तुझे चित्त, स्वस्थ असो जीवित, अंग प्रत्यंग समस्त, कपिनाथ निज विजयी.
अशा प्रकारे असणारे राजा रामचंद्र प्रभू त्याला कार्य तर सांगू लागले, परंतु त्याला म्हणत होते, तू स्वस्थ असावं, तुझं चित्त कसं असावं, एकाग्र असावं, ज्या कार्यासाठी गेलेला आहेस त्याच कार्याचं तुला ध्यान असावं आणि तू काय म्हणजे या कामामध्ये यश प्राप्त करावं.
अशा प्रकारची राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले म्हणतात.
स्वस्ती असो तुझ लागी, कल्याण असो सर्वांगी, सर्वदा विजय जगी, तनु सर्वांगी सदृढ.
अशा प्रकारे असणारे म्हणजे तुझ्या शरीराला कोणती बाधा होऊ नये म्हणून तू काय असावं म्हणजे स्वस्थ असावं आणि तुझ्या कार्यामध्ये कोणती बाधा येऊ नये अशा प्रकारचं, आणि तू सदा सर्वदा विजयी असावं, यशवंत व्हावं, अशा प्रकारचं राजा रामचंद्र प्रभू त्यांना आशीर्वाद देत होते म्हणतात.
हनुमंता होई चिरंजीवी, तेही जीवित्व ज्ञाना भुवरी, ज्ञान विज्ञान पदवी तुझे निभावी जगासी.
अशा प्रकारचे असणारे मारुतीरायाला राजा रामचंद्र प्रभू म्हणत होते, तू अकल्पापर्यंत चिरंजीव राहावं आणि तू ज्ञानामध्ये विज्ञानामध्ये सतर्क राहशील, अशा प्रकारचा सुद्धा आशीर्वाद मारुतीरायाला राजा रामचंद्र प्रभू देऊ लागले म्हणतात.
आता मी तुझ देवाशीर्वाद, तव पूर्वीच तुझे बळ अगाध, प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध, ऐक सावध सांगेन.
आणि राजा रामचंद्र प्रभू असंही म्हणत होते, तुला आशीर्वाद मी काय देणार म्हणजे, कारण तू पहिल्या प्रथमच कसा आहेस, बळवंत आहेस, जन्मल्याबरोबर तू सूर्याला धरायला गेला होतास, त्याप्रमाणे तुला आशीर्वाद द्यायची गरज नाही म्हणजे, परंतु माझा आशीर्वाद तर सदैव तुझ्या पाठीशी आहे आणि तू चिरंजीव सुद्धा आहेस. अशा प्रकारचा राजा रामचंद्र प्रभू त्यांची प्रशंसा करत होते म्हणतात.
बाळपण या कळिला भानू, तव वज्रे इंद्रे हानी तला हनू, हनुमंत हे नाम विधानू, तैपासून तुझ झाली.
अरे म्हणजे तू जन्मल्याबरोबर कोणाला सूर्याला गिळायला गेला होतास आणि तेव्हा तुला इंद्राने वज्र मारलं होतं, इंद्राबरोबर तू युद्ध केलं होतं आणि तेव्हापासून तुला हनुमंत असं नाव पडलेलं आहे, असंही मारुतीरायाला राजा रामचंद्र प्रभू सांगू लागले.
त्या रवीच्या धावण्यासी आले लोक पाळ वेगेसी, ख्याती लाविली तयासी, ऐक सावकाशी सांगेन.
अरे म्हणजे तू सूर्याला गिळायला गेला तेव्हा काय म्हणजे लोकपाळ म्हणजे देवराज इंद्र सुद्धा तिथे आला होता आणि तुझ्यासोबत युद्ध केलं होतं, त्यावेळेस ती तुझी खूप थोर ख्याती होती म्हणतात. आणि राजा रामचंद्र प्रभू अशा प्रकारे त्यांची वारंवार प्रशंसा करत होते म्हणतात.
कुंठित झाले इंद्रवज्र, शिवाचा शूळ झाला चूर. वरुणाचे पाश समग्र चकचूर पै झाले.
आणि म्हणजे तुझ्या समोर इंद्राच्या वज्राचा पराभव झाला आणि महादेवाचा त्रिशूळ सुद्धा तुझ्या समोर काहीच काम करू शकला नाही. वरुणाचा वरुणपाश सुद्धा तुला बाधा करू शकला नाही. एवढा तुझा प्रताप थोर आहे, असं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
तुझ न बाधी वरुण पाश, दुसरा आश्रमी आश्रम पाश, तिसरा कर्माचा कर्म पाश, तुझ विरिशा बाधिना.
अशा प्रकारे म्हणजे तुला कोणता कर्माचा पाश बाधणार नाही, वरुण पाश बाधणार नाही किंवा कर्मपाश सुद्धा तुला बाधा करू शकणार नाही. एवढा महान तू मारुती आहेस, अशा प्रकारचं राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला सांगू लागले.
धर्म पाश, ज्ञान पाश, अहंकाराचा अहंपाश, परब्रह्मीचा ब्रह्मपाश, तुझ सहसा बाधिना.
ब्रह्मपाश बाधा करू शकणार नाही म्हणजे अहंकार सुद्धा तुझ्याजवळ येऊ शकणार नाही. कोणताही कितीही विकळ असला तरी तुला कोणतीच बाधा करू शकणार नाही, कारण तू सगळ्यावर विजय अगोदरच प्राप्त केलेला आहेस. अशा प्रकारचं मारुती रायाला राजा रामचंद्र प्रभू सांगू लागले.
येणे वरुण पाश ते किती, तुझ बांधावया मारुती, यमाचा तेथे कोण शक्ती, तुझ निश्चिती दंडावया.
अरे म्हणजे वरुण पाश तर तुला बाधा करू शकतच नाही, परंतु काळ जरी तुझ्या जवळ आला तरी यमाची सुद्धा तुला बांधायची ताकद नाही. कारण काळ जगा काळ खाये, आम्ही माथा दिला पाय, तशा प्रकारचा तू थोर साधू आहेस. आणि संताजवळ यमाला यायची काहीच, म्हणजे संताजवळ यायला यम घाबरतात, अशा प्रकारचं राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला सांगू लागले.
यमनियंता सकळ जगा, पदाभिमानी लग बघा, दंड घेऊन या वेगा, तुझ सवेगा दंडू आला.
अरे म्हणजे यम म्हणलं तर कोण आहे? सगळ्या जगावर त्याची सत्ता आहे, सगळ्या जगाला तो आपल्या पाशामध्ये बांधू शकतो. पण तुझ्याजवळ तुला दंडायला यम आल्याच्या नंतर यमाचा सुद्धा तू पराभव केलेला आहेस. मग तुला दुसऱ्या कोणाची काय भीती आहे? कारण सगळ्यात जास्त भीती तर यमाचीच असते म्हणतात. मग यमाला तू का दंड दिलेला आहेस, दुसऱ्या कोणाची तुला भीती राहू शकणार नाही. अशा प्रकारचं राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
त्या यमाचा यमनड पाही, मोडून गेला तुझे देही, इतर बापुडी कोण काई, हनुमान पाही दंडावया.
ज्या